महाराष्ट्राच्या डिजिटल विश्वात आज दादूस या नावानं प्रसिद्ध असलेला Vinayak Mali नाव घराघरात पोचलंय. तुम्हालाही माहिती असेल, माझ्या तर आवडीचं आहे. त्याच्या अस्सल ग्रामीण आणि Agri बोलीभाषेतील विनोदी व्हिडिओंच्या द्वारे त्यानं प्रेक्षकांना केवळ खळखळून हसायला लावलं नाही, तर एका सामान्य तरुणानं आपल्या प्रतिभेच्या आणि मेहनतीच्या जोरावर कसं यश मिळवता येतं याचं एक उत्तम उदाहरण घालून दिलं.
प्रेम म्हणजे सगळी मोह माया आहे रे. एकदा माझ्या आयुष्यातून कोण गेली ना निघून, मी परत बघत पण नाही. मग मला घंटा फरक नाही पडत.
हे बघ.
अरे भाऊ प्रतीक, नको दाखवू मला.
अरे बघ ना. गावात कसला भारी पटवलाय.
अरे मला नको दाखवू, मी नाही बाबा तिला लाईक करत. अरे प्रतीक, मला नको दाखवू. अरे प्रतीक, मला नाही बघायचं. अरे बाबा, मला नाही बघायचं.
पनवेलच्या एका कुटुंबातून आलेला विनायक आज सोशल मीडियाचा एक मोठा स्टार कसा बरं बनला असेल? त्याचा हा प्रवास, त्याची संघर्षगाथा किंवा त्यानं मिळवलेलं यश हे खरंच ना एक प्रेरणादायी कहाणीसारखं आहे. इव्हन एक प्रेरणादायी कहाणीच आहे. Vinayak Mali हा रायगड जिल्ह्यातील पनवेल इथला मूळचा रहिवासी. त्याचा जन्म 23 सप्टेंबर 1995 रोजी झाला. त्यानं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण ठाण्यातनं पूर्ण केलं आणि एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला हा विनायक अभिनयाच्या वेडानं पछाडलेला होता.
भेंडी, काय गरज आहे या पोरींच्या पाठी जीव घालवायचा? फुकट यांना आपण आपला जीव धोक्यात घालून वाचवायला जायचा नाही, हे जाऊन दुसऱ्याला चिपकतील.
त्याच्या वडिलांना सरकारी नोकरी होती. त्याला एक लहान बहीणही आहे आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला विप्रो सारख्या एका नामांकित कंपनीमध्ये चांगल्या पगाराची नोकरीही मिळाली. हे त्याच्याबद्दलचं बेसिक. पण त्याच्या मनात नेहमीच काहीतरी वेगळं करण्याची आणि लोकांना हसवण्याची आणि अभिनयात करिअर करण्याची सुप्त इच्छा होती. हीच इच्छा त्याला काही स्वस्थ बसू देईना. अखेर त्यानं त्या चांगल्या पगाराच्या नोकरीचा त्याग केला आणि आपल्या स्वप्नांच्या मागे धावण्याचा धाडसी निर्णय घेतला. हा निर्णय त्याच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा ठरला, जिथे त्यानं सुरक्षित मार्गाऐवजी अनिश्चित पण आवडत्या मार्गाची निवड केली. आपल्या विनायक माळी या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलच्या माध्यमातून तो आपले जे विनोद आहे, ते व्हिडिओज जे आहे ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो आणि त्याचे हे जे व्हिडिओज आहे प्रामुख्यानं ग्रामीण जीवनातले बारकावे किंवा कुटुंबातले प्रसंग असतील, दैनंदिन जीवनामधल्या घडामोडींवर आधारित काही गोष्टी असतील, हे सगळं दाखवतो. यात तो आपल्या मूळ Agri संस्कृती आणि बोलीभाषेचा वापर करतो, जो त्याच्या कॉन्टेंटला एक वेगळाच फील देतो.
काय आहे, कोंबडीसारखा अक्षर आहे ना तुझं. अक्षर कसं हसत हसत पाहिजे. तुझा रडत आहे, डिप्रेशन मध्ये गेले.
विनायक माळीच्या यशाचं मुख्य गमक त्याच्या अस्सल ग्रामीण बाज आणि नैसर्गिक अभिनयामध्ये दडलंय असं वाटतं. विनायक आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या मूळ Agri बोलीभाषेचा जो वापर करतो, जी महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना, विशेषतः कोकण आणि Agri पट्ट्यातल्या लोकांना खूप आपलीशी वाटते. हे जे संवाद आहेत ना, थेट हृदयाला भिडतात आणि प्रेक्षकांना कुठेतरी आपल्याच घरातली ही गोष्ट असं वाटतं. विनायक विविध भूमिकांमध्ये अगदी सहजपणे शिरतो. ती घरातली आई असो, वडील असो, मित्र असो, शेठ माणूस, दादूस किंवा त्याची बायको, माझी बायको कांताबाई असो, त्याच्या प्रत्येक भूमिकेला तो न्याय देतो. त्याचा अभिनय इतका नैसर्गिक असतो की तो अभिनय करतोय असं वाटतच नाही. आपल्याच आजूबाजूची काही काही माणसं आपल्याशी बोलतात की काय असा भास होतो.
वाशीला नाही हो, काशीला चाललं बाबा.
काशीला का? माझ्या तर डोक्याची काशी झाली. मरू दे, फोन तरी करू दे. अरे बाबा पाय पडू दे. अरे बाबा, अरे बाबा मला पाय पडू दे. अरे मी थोडीशी पाय पडू दे. अरे बाबा मला पाय पडू दे. अरे सासऱ्याच्या पाया पडू दे. अरे बाबा सासऱ्याच्या पाया पडू दे.
आणि विनायकचे विनोद ना हे साधे, सरळ पण तरी अत्यंत प्रभावी असतात. त्यात कुठेही असभ्यपणा किंवा द्विअर्थी संवाद नसतात. ते क्लीन कॉमेडी असते, ज्याच्यामुळे त्याचा जे व्हिडिओज आहे कुटुंबातले सगळेजण एकत्र बसून पाहू शकतात. हा मुख्य मुद्दा आहे. The statesman आणि ANI news सारख्या माध्यमांनीही त्याच्या विनोदाची प्रशंसा केली आहे आणि त्याला हॅव्हनली लाफ्टर कलाकार असं म्हटलंय. त्याचे विनोद काल्पनिक अजिबात नसतात, तर ते आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींवर आधारित असतात. उदाहरणार्थ घरातल्या छोट्या छोट्या कुरबुरी असतील किंवा मित्रमैत्रिणींमधल्या खोड्या असतील, गावातल्या सार्वजनिक कार्यक्रमांमधल्या गमती जमती असतील, तो इतक्या खुबीनं मांडतो ना की ते खूप रिलेटेबल वाटतं. प्रेक्षकांना त्याच्यामध्ये आपलं प्रतिबिंब दिसतं. अनेकदा त्याच्या विनोदी व्हिडिओमधून तो अप्रत्यक्षपणे काही ना काही सामाजिक संदेशही देण्याचा प्रयत्न करतो. वन इंडियाच्या एका मुलाखतीमध्ये तर त्यांनी म्हटलं की हसणं या तंत्रज्ञानाच्या युगात एक औषध आहे. हा त्याचा दृष्टिकोन त्याच्या कॉन्टेंटमध्ये पण दिसून येतो, जिथे तो लोकांना हसवून त्यांचा जो ताण आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करतो. त्याचे व्हिडिओ जसे अपलोड होतात ना तसे काही मिनिटात व्हायरल पण होतात, लाखोंच्या घरात व्ह्यूज पण मिळतात आणि हे सगळं त्याची प्रचंड लोकप्रियता दर्शवतात. विनायकचा हा प्रवास, यशाचा प्रवास अजिबात सोपा नव्हता. त्याच्या मागे मेहनत आहे, चिकाटी आहे, प्रतिकूलतेवरती मात करण्याची जिद्द आहे. नोकरी सोडून जेव्हा त्यानं व्हिडिओ निर्मितीच्या क्षेत्रात उतरण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागलाच असेल. सुरुवातीला त्यानं हिंदी भाषेमध्ये व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, पण त्याला अपेक्षित यश मिळालं नाही. आणि हा या त्याच्या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा होता, जिथं त्यानं आपल्या मूळ भाषेकडे म्हणजेच Agri बोलीकडे वळण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि हाच निर्णय त्याच्यासाठी गेम चेंजर ठरला.
काय ग, काय चाललंय तुझं लपरी उपरी? आम्ही नाही का कधी लपरी केली? आमची पण 12-12 लपरी होती, पण आम्ही कधी घरपर्यंत विषय नाही आणला.
12-12 लपडी करून नंतर अरेंज मॅरेज करून मोकली होतील.
जेव्हा त्यांना Agri भाषेत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली ना, तेव्हा लोकांकडून त्याला इतका प्रतिसाद मिळाला, प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि मग त्यानं सिद्ध करून दाखवलं की प्रादेशिक भाषेतला कॉन्टेंटमध्येही प्रचंड ताकद आहे आणि तो थेट लोकांच्या भावनांना हात घालू शकतो. सुरुवातीला विनायककडे व्हिडिओ निर्मितीसाठी मोठी साधनं नव्हती. अगदी एका मोबाईल कॅमेरावरती तो व्हिडिओ शूट करायचा. आर्थिक अडचणी आल्या, तांत्रिक अडचणी होत्या, सुरुवातीला मिळालेला जो कमी प्रतिसाद होता या सगळ्यावरती त्यानं आपल्या कलेच्या आणि जिद्दीच्या जोरावरती मात केली.
आता बोल आता. हाय,
हा बोलतो का उतावला झाला बाहेर बोल आधी.
जोडा बघ किती चांगला दिसतं आमचा.
हा मस्त दिसते तर. आम्हाला पोरगी पसंत आहे, आता तुमचा निरोप द्या आम्हाला. दादा, मला पण मुलगा पसंत आहे.
ए वेडे, दादा नाही ग, NAPQRS नवरा.
या पात्रांच्या माध्यमातून त्यानं जे विनोद सादर केले ते प्रेक्षकांच्या मनात घर करून गेले आणि इथूनच त्याच्या लोकप्रियतेचा आलेख जो आहे तो चढायला लागला. त्यानं आपल्या कॉन्टेंटमध्ये सातत्यानं सुधारणाही केली. प्रेक्षकांना काय आवडतं किंवा कोणत्या प्रकारचा असा विनोद असेल ज्याला जास्त पसंती मिळू शकते, या सगळ्याचा त्यानं अभ्यास केला आणि हळूहळू त्याचे जे व्हिडिओज आहेत ते जास्त प्रभावी, जास्त आकर्षक बनायला लागले. आज विनायक माळीकडे युट्यूबर म्हणून लाखो सबस्क्रायबर्स आहेत. त्याच्या एका व्हिडिओला लाखो लाखो व्ह्यूज मिळतात, जे त्याची प्रचंड लोकप्रियता दर्शवतात, मी जसं मगाशी म्हटलं. आणि विविध वृत्तांनुसार विनायक माळीची कमाई जर आपण बघितली तर आता लाखांच्या घरात पोहोचली आहे. हाईप ऑडिटरच्या अहवालानुसार विनायक माळीचं यूट्यूब चॅनल भारतात मूव्हीज कॅटेगरीमध्ये 50व्या स्थानावर आहे आणि त्याची मासिक कमाई अंदाजे 7 ते 9.5 लाख रुपयांच्या आसपास असू शकते. तसंच इडिओटिक मीडियानुसार तो एका ब्रँड व्हिडिओसाठी सुमारे 1.5 ते 2 लाख रुपये शुल्क आकारतोय. त्यानं आपल्या मेहनतीनं आलिशान कारही खरेदी केली आहे आणि त्याच्या आर्थिक यशाचं ती प्रतीक आहे. विनायकची लोकप्रियता केवळ त्याच्या चाहत्यांपुरती मर्यादित नाही आहे, तर मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकारांमध्येही तो लोकप्रिय आहे. अनेक सेलिब्रिटी त्याच्यासोबत व्हिडिओ बनवण्यासाठी उत्सुक असतात. अभिनेत्री अमृता खानविलकर हिच्यासोबत त्याचा चंद्रा गाण्यावरचा जो डान्सचा व्हिडिओ लेवल व्हायरल झाला होता. न्यूज 18 सारख्या माध्यमांनी या व्हिडिओची दखल घेतली होती, जिथं अमृताने त्याला चंद्रा गाण्याची हुक स्टेप शिकवली होती. तुम्हाला कदाचित आठवतही असेल. तो आता केवळ एक युट्यूबर नाही राहिलेला, तर एक प्रस्थापित कलाकार म्हणून ओळखला जातोय. अनेक मराठी चित्रपटांच्या प्रमोशनसाठीही त्याला बोलवलं जातं. मन फकीरा या मराठी सिनेमाचं प्रमोशनही त्यानं केलं होतं. अनेक स्पर्धा, सामाजिक कार्यक्रम, कॉलेज फंक्शन्समध्ये त्याला प्रमुख पाहुणे म्हणूनही निमंत्रित केलं जात आहे. इतकं यश मिळाल्यानंतरही ना खूप छान एखादी गोष्ट असेल तर ती Vinayak Mali आजही जमिनीवर आहे. तो आपल्या चाहत्यांना आणि आपल्या कुटुंबाला आपल्या यशाचं श्रेय देतो. Agri किंग किंवा दादूस यासारख्या नावानं ओळखलं जात असतानाही तो नम्रपणे मी एक सामान्य माणूस आहे असंच सांगतो. Vinayak Mali हा फक्त एक विनोदी कलाकार नाही, तर तो आजच्या अनेक तरुण तरुणींसाठी एक आदर्श आहे. मोठ्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी जिद्द, कठोर परिश्रम आणि आपल्या मूळ संस्कृतीशी जोडलं राहणं किती महत्वाचं आहे हे त्यानं आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. जसं नवनवीन विषय असतील, सहज सुंदर अभिनय असेल, यामुळे त्याची लोकप्रियता वाढतेच आहे. महाराष्ट्राच्या या विनोदाच्या बादशहाचा प्रवास असाच बहारदार राहो याच शुभेच्छा. Kharay Ki Nahi?